तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल की खूप दिवसानंतर ब्लॉग चालू केलेला आहे आणि तुमच्या मागे दिसत आहे की मी एका गाळ्यामध्ये बसलेलो आहे टेबलवरती. हा टेबल इस्त्री करण्यासाठी आहे आणि इकडे आपलं कॉस्मेटिकचं सामान सगळं लागेल. तुम्ही जसं स्टार्टिंगला बघितलं, बाहेर अंड्याची गाडीच आहे. तर याच्यावरनं तर तुम्हाला समजलंच असेल की मी आपलं स्वतःचं बिझनेस चालू केलेला आहे. एक म्हणजे गाळा खूप मोठा असल्यामुळे 2 ते 3 पार्टिशन केलेले आहेत, कारण गाव खेडा साईडला बिझनेस चालू करणं म्हणजे 2 ते 3 जोड बिझनेस तरी पाहिजे एक ते दोन. तर मेन आपलं कॉस्मेटिकचं आहे, त्याच्यानंतर दुसरं मेन इस्त्रीचं आहे बाकड्या, ज्याच्यावर मी बसलेलो आहे, तुम्ही बघू शकता आता. आणि बाहेर आपली नाश्त्याची गाडी आहे, म्हणजे सध्या तरी अंडापाव लावलेलं आहे. आणि जसं जसं ऊन वाढणार तसं आपलं लस्सी, दही, ताक किंवा निंबू सरबत वगैरे असं करणार आहेत. तर आता तुम्ही जे काम चालू आहे ते बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याकडे काय काय कॉस्मेटिकचं मटेरियल आलं आहे ते पुढे तुम्हाला निकिता दाखवणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल alone शॉपिंगच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर
नवीन वर्षाच्या
तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हा 1 तारखेलाच व्हिडिओ बनवतोय मी, पण व्हिडिओ एडिट करताना आणि मटेरियल लावता लावता थोडा उशीर होणार, त्यामुळे व्हिडिओ उशीर येणार आहे. तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या भावाचं लाडक्या यूट्यूब चॅनल alone शॉपिंगच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. तर पुढे तुम्हाला निकिता काय जे आहे ते दाखवणारच आहे.
बघू शकता तुम्ही, बाहेर लागलेला banner Shaurya cosmetics and Shaurya Laundry Center दिसतंय का बॅनरमध्ये?
स्वतःच्या शॉपसाठी किती मेहनत घेत आहेत. सुरी लागेल का ती?
मेहनत घ्यायलाच लागते तुम्हाला काय आहे.
जेव्हा स्वतःचे काही स्वप्न पूर्ण करायचे असेल तर शेवटीला मेहनत घ्यावीच लागते. मेहनतीशिवाय कोणता पर्याय नाही. कळलं का?
हो मेमसाहेब,
येस. आणि हे कॉस्मॅटिकचं कोणाचं स्वप्न आहे?
माझं स्वप्न
कोणाचं आहे? ओ I C.
कुठे केलं मी? लाईन इथं केले, दुसरी इथं कुठेतरी केली असेल ना, गेली कुठे?
ओ, आता काय करायचं आपण?
आता इथे आपलं जो कॉस्मेटिकचं मटेरियल आणलेलं आहे, ही रॅक बघा कशी वाटते, सिम्पल आणि सोबर बनवलेली आहे. आपल्याकडे काय जास्त साधन सामग्री नसल्यामुळे जे आहे त्याच्यामध्येच बनवलेलं आहे. तर तुम्ही बघा. आणि आता कॉस्मेटिकचं मटेरियल वगैरे खातोय तुम्ही सर्वात पहिले बघू शकता एक कॉस्मेटिकमध्ये नेल आर्ट बोलतात याला, म्हणजे तुमची नखं जे आहेत खोटी नखं लावण्यासाठी तुम्ही उपयोग करू शकता. किंवा हे बिंदी बोलतात ना याला, सिंदूर, आणि हे काजल.
सिंदूर.
तर याची तसं बघायला गेलं तर 18 रुपये किंमत आहे, पण तो तुम्हाला पडेल 15 रुपयापर्यंत येऊन जाईल. वरचे 3 रुपये तुम्हाला कंप्लीट कमी होतील. म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं तर 10 ते 15% तुम्हाला डिस्काउंट आहे. आय शॅडो बघू शकता, सॉरी काय लॅशेस, लॅशेस आहेत.
आय शॅडो नाही येते, लॅशेस आहेत, लॅशेस. येस. तुम्ही दाखवू नका ना, तुम्ही पटपट माल काढा, आपल्याला टाइम नाही.
नेल आर्टमध्ये बघा.
हा.
जर कोणाला ब्रश पाहिजे असेल फाउंडेशन मेकअप करण्यासाठी, जे स्पंज बोलतात ना का त्याला, ते पाहिजे असेल, साध्यातले आहेत फक्त 10 रुपयाला तुमच्यासाठी.
हां, ते कॉम्पॅक्ट पावडर वगैरे लावण्यासाठी आहे.
हो, ते लावण्यासाठी. अजून एक आहे,
ते काय आहे? बघू शकता, खूप सारा असा माल आणलेला आहे आणि खूप आमच्या घरी पण गेलेला आहे. हनीचं काय आहे ते? हे काय आहे हो?
खूप काही आहे, तुम्ही आलात माहिती द्या.
हा बघा मांस आहे चारकोलचा, मी सुद्धा वापरला आणि मी पैसे सुद्धा दिले यांना, माझ्याकडून पण पैसे घेतले.
हे तुम्ही बघू शकता.
खूप मस्त रिझल्ट आला मला याचा.
यातली एक शीट 40 रुपयाला फक्त, 40 रुपयाला.
किती वॅक्स पट्ट्या आहेत त्या, म्हणजे स्ट्रिप्स बोलतात. हे काय हनीचं स्मूथनिंग नर्सिंग काय नो, हे काय आणले?
याच्यामध्ये भरपूर काय प्रायमर आहे. हे बघा, ॲलोवेराचा फेस सिरम स्किन डॉक्टरचा आहे. तुम्हाला कितीला येईल ते?
हा आपण मेकअप करण्याआधी पण लावू शकतो.
139 म्हणजे 140 आहे. तुमच्यासाठी 130 किंवा 120पर्यंत येऊन जाईल.
वा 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 वा, अरे वा वा वा. अहो सांगा ना, ते उन्हात गेल्यावर सुद्धा लावू शकतो.
त्याचं मला एवढं काय माहीत नाही, आमच्या निकिता बाई आहेत त्यांना माहिती आहे.
मी सांगते ना.
मी फक्त आता लावून द्यायचं काम करतोय त्यांना.
मला हे काय कळालंच नाही, मी कधीपासून विचारते.
हे बघा, ब्रश पण आहे,
ब्लशर असं असं ओ
ब्लशर पण. हे बघा, तुम्हाला जे बोललेलो 800 रुपये MRP आहे, तुम्हाला 500 रुपयाला येऊन जाईल.
गोल्डचा पण
गोल्डचा एक आहे आणि एक डायमंडचा आहे.
हे डायरेक्ट पार्लरवाल्यांसाठी ठीक आहे.
तुम्ही घरामध्ये कोणाला 5-6 जण असतील एकत्र, त्यांच्यासाठी घेऊन जाऊ शकता
हां, भरपूर जण असते त्यांनी घेऊ शकता.
50 रुपयाला.
स्पंज आहेत का ते?
ब्रश पण 50 रुपयाला. 5-10 रुपये तुम्ही आल्यानंतर कमी होऊन जाईल. मेकअप किट भरपूर काय आहे. लेडीजची fixer,
Makeup fixer.
makeup fixer, makeup remover, strips आहेत, भरपूर काय आहे.
बघा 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 बघा.
हे बघा, मॅकचा फिटमी, भरपूर असं आहे. मेकअप बॉक्स एक आहे लूज, हा मॅकची आहे ना लूज पावडर.
लूज पावडर आहे. ओके,
ही निकिता सांग काय ते. ही बघा, हे काय आहे,
हे पण मेकअप रिमूव्हर आहे ना?
हे काय, हे काय
दाखवा.
हुडा कलरचं आहे.
हे बघ, ब्रश टाईपमध्ये काय म्हणतात,
आय शॅडो आहेत, हे पण ब्रश आहेत. म्हणजे छोट्यामधून पण आणले जेणेकरून म्हणजे कोणाला असं प्रत्येक गोष्ट अशी जास्त किमतीची पॉसिबल नसेल ना.
हे टर्मरिकमध्ये आहे. आणि तुम्हाला फणी आणि आरसा मिररमध्ये मस्त मस्त.
अ अ अ ओ ओ. <laughs> कशी कशी संपली? त्या बाकीच्या नका काढू लगेच, आपण हे लावून घेऊया ना पहिला.
हे असं वाव, ओ वाव. हे जे आहेत ना हे लटकवून टाकायचे. हे बघा,
ते आणली येतात द्या मी सांगते, पकडा.
Facial oil,
facial oil नाही, हे ते काय मी सगळं मेकअपचं विसरत चालले. <laughs>
हे लिप बाम पण आहे तिकडे. हे बघा तुमच्यासाठी मस्करा, प्रायमर, त्याच्यामध्ये फाउंडेशन पण आहेत.
हे फेशियल किटमध्ये
अजून काय भरपूर काहीतरी आहेत, भरपूर भरपूर आहे.
तिने एकाच बॉक्समध्ये हे दिलेत का?
ते तुम्हाला आता शॉपवर आल्यानंतर तुम्हाला समजेल.
भारी भारी आहेत ना ते.
हे बघा, ब्रशेस वगैरे आहेत, भरपूर काय काय. आता मी तुम्हाला इथं सर्व दाखवत नाही. आता हे बघा लिप बाममध्ये
हे जेव्हा आपण फेशियल करतो ना, फेशियलमध्ये ही ट्यूब आहे ना, ही एक दोन थेंब असे टाकायचे जेणेकरून आपल्या फेशियलला खूप मस्त असा ग्लो येतो.
हे बघा, खूप असं काय पडू नकोस,
त्याच्यात पण आहे. तुम्ही लगेच नका ना सगळ्या गोष्टी सांगू, मला राग येतो.
हे दाखवायचं त्यांना.
फक्त दाखवा.
हे बघा, खूप सारं हे जेंट्स वेअरसाठी आहे, हेअर स्प्रे आहेत.
बरे.
त्याच्याने जशी जेल लावून आपले हेअर कडक राहतात तसे ते कडक राहते. Eye shadow, mascara, face wash बघू शकता तुम्ही. डॉक्टर राशीलचे फेस वॉश, त्याच्यात 3 फ्लेवर आहेत. हे बघा, भरपूर काय काय.
अरे वा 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 वा.
हे बघा, तुम्ही इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला सर्व जे आहे ते बघायला मिळेलच. तत्पूर्वी कुणी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही व्हिडिओ खूप जणांपर्यंत शेअर करा. आणि जेव्हा ओपनिंग असेल ते ओपनिंगची एक व्हिडिओ वेगळी येणारच आहे. तोपर्यंत हे मटेरियल बघा, मटेरियल दाखवताना आपण मटेरियल अजून खूप सारं मटेरियल आहे.
आपले बॅनर पण दाखवू. आमचा बॅनर बघू शकता, Shaurya cosmetic shorya londry center. आणि वरती पण एक बॅनर आहे बघा.
रात्रीचे लाईट नसल्यामुळे जरा व्यवस्थित दिसत नाही आहे, पण तुम्ही बघा. चिवताई चिवताई दार उघड. अगं ते नाही राहत ना तर त्यांना आपण इथं लटकवू समोर.
नाही नाही नाही, राहणार आहे.
ते हवा आली तर पडणार, नाही तर मागे टच कर ना.
नाही, त्याला हे नाही. मगाशी
एवढे पुढे कशाला ठेवले, थोडेसे आतमध्ये लोटायचे नाही ना.
मगाशी झालेलं, तुम्ही आले, मी ते हे केलेलं ना म्हणून तुम्हाला बघा.
बघा थोडंसं अजून लावायचं बाकी आहे, तर तुम्ही या नंतर बघायला. आणि आपलं ऑमलेटची गडी.
आता हा ब्लॉग आपला उद्या कंटिन्यू होणार. अरे बाबा.
तर बघा मित्रांनो, दिवसाची सुरुवात दुसऱ्या दिवसाची. तो कालचा जो व्लॉग आहे तो आज पूर्ण करतोय, बघू शकता. आज साबुदाणे वडे आणि इकडे पण काढून ठेवलेले आणि हे इकडे थोडेसे, आणि सोबतीला शी चटणी शिमला मिरचीची, ही बघा. Nikita hi.
Hi, good morning.
Oh wow, that's very good. पोरगी शिकली, प्रगती झाली. बघा वडे बनवायला शिकली.
पोरगी शिकली, प्रगती झाली. मी काय अनपढ होते का?
अगं वडे बनवायला शिकली असं बोललो मी.
का मला येत नव्हते का?
नव्हते येत, आता मी शिकवले तुला एवढ्या दिवसांमध्ये.
तुम्ही शिकवले बाबा, thank you शिकवल्याबद्दल.
हो, that's very good. तर चला मित्रांनो, आता हे झालं, आता खाऊन पिऊन.
जेव्हा तुम्हाला 1 2 बोलता नव्हतं येत ना, तेव्हा मी स्वयंपाक शिकले, माहिती आहे का?
Oh wow, that's very good.
मग
अगं त्याच शाळेचा हेडमास्तर माझ्याकडे टीचिंग करत होता.
हो का?
हां
तुम्हाला शिकवले कोणी? मी नाही.
हो बरोबर.
तुमची टीचर कोण होते माहिती आहे ना?
तर मित्रांनो या तुम्ही खायला, आम्ही खातो आणि भेटूया लवकरात लवकर आपल्या शॉपमध्ये.
शॉपवरती. आणि
बघा कशी निकिता काम करते, सजवलेलं आहे तिने. बघा या अशी हिची कामं, सजवलेलं चांगलं बोलतोय तर लगेच तिने पाडलं. घ्या, असं काम आहे बघा.
अहो ते असं केलं ना, हो, ते साईडला झालं.
हे बघा,
हे बघा, वाकडं झालं. जाऊ दे, ठीक आहे ना.
मुद्दाम मुद्दाम मध्ये येते का ती व्हिडिओमध्ये येण्यासाठी?
अजिबात नाही, मला माहिती पण नव्हतं. मी तुमच्याशी बोलते की ते एका साईडला जाईल, तर ते नाही गेलं आणि तुम्ही तिथे म्हणजे कॅमेरा हे केलं ते मला माहिती नव्हतं, मी मध्ये नाही आले.
बघा मुद्दाम मुद्दाम कॅमेऱ्याच्या समोर येण्यासाठी आणि आपला बिझनेस बघा मुद्दाम मुद्दाम येते की जेणेकरून मी व्हिडिओमध्ये घेईन आणि ती अशी
मी कॅमेऱ्याच्या समोर नाही, तुम्ही माझ्या समोर कॅमेरा केला. लोकांना दिसून बघा.
काय बोलायचं. ठीक आहे, असो, तुम्हाला आता हे पूर्ण लावल्यानंतर दाखवतो थोडंसं. हे बघा आमचे कस्टमर बघा, हे भारी भारी कस्टमर. हाय, चला मी बॉईल वगैरे बनवून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. बघा काम करायचं सोडून खायला बसले. वा बघा. तर बघा मित्रांनो, शॉपमध्ये जास्त व्हिडिओ काढायला जमले नाही, व्हिडिओ ती काढली नसल्यामुळे आज वाईफने बनवलेले आहेत, म्हणजेच निकिताने बनवलेले आहेत बोंबील फ्राय. हो का ग?
मला नको दाखवू.
अगं नको लाजू गे, सर्दी झाली बघा.
दमले ना
आणि आमच्या आयुश्री
खूप दिवसानंतर.
खूप दिवसानंतर जेवायला घेतलेत. काय हाय बाय काय बोल ना, बोल. निवडणुकीला उभी राहते, मतदान करा मला,
हीच गुड न्यूज होती.
हीच गुड न्यूज होती. आणि तुम्हाला सांगतो की आपलं जो शॉप ओपन होतं ही गुड न्यूजच होती तुमच्यासाठी आणि ती रिव्हील केलेली आहे. तर तुम्हाला कशी गुड न्यूज वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आमच्या आई इलेक्शनला उभी राहणार आहे ते पण तुम्ही कमेंट्स करून सांगा.
मत द्यायला लवकर या.
तर वोटिंग नक्कीच करा. तर मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही बघितला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, गुड नाईट, स्वीट ड्रीम.